भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये
वाजंत्री वाजवू नका.
आदर्श ग्राम राजुरी. राजुरी हे अतिशय वैभव संपन्न गाव आहे आणि या गावाने हरिनाम सप्ताह असेल, या गावाने ग्राम वैभव असेल, दुग्ध व्यवसाय असेल, शेती असेल, सहकार असेल, आज कुस्तीचा फड आपण पाहत आहे आणि संपूर्ण 12 वाडा वस्त्याच्या सुखदुःखाची बाजू राजुरीने आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेली आहे. एखादी दुःखद घटना घडली तर त्या सगळ्या 12 वाड्या वस्त्यातून त्यांनी एका जागेवर यायचं, म्हणजे शोकसभा असेल किंवा अंत्यविधी असेल, राजुरीकरांनी एकात्मतेची भावना आजपर्यंत जोपासलेली आहे. आणि या गावाचं विशेष असलेलं प्रेम मी अनुभवलेलं आहे गेले 15 वर्ष. यात्रा कमिटी असेल, गावचं गावपण असेल, आपण सर्वांनी सांभाळलंय. मी यात्रा कमिटीला आणि आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो की अतिशय सुंदर आखाडा आपण उभा केला. मी जवळजवळ 0.75 लाख रुपयाचे म्हणजे 0.75 कोटी रुपयाचं सुंदर अशा पद्धतीचं स्टेडियम ओतूरला बांधलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की माझे वडील स्वतः पैलवान होते. पैलवान भीमाजी शेठ शंकरराव सोनवणे, मी त्यांचं नाव देऊ शकलो असतो, पण ज्या जांभर शेटने ओतूर मधून संपूर्ण तालुक्याच्या आदिवासी भागाचं काम केलं, ते कैलासवासी जांभर शेठच्या नावाने उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा स्टेडियम बांधून मी लोकांच्या हवाले केलं, हे मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे राजुरीकरांनी जो पायंडा उभा केलाय, आज कुस्तीला दोन मुली आल्या, त्या दोन्ही मुलींचा सन्मान आपण केला. त्याचं कारण असं आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला भगिनी आता पाठीमागे राहिलेल्या नाही. आमचा बाबाजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे, मुलींना त्यांनी घडवलंय. मधल्या काळामध्ये पत्रकार कुरकुटे साहेबांनी आपल्या मुलींना घडवलंय. आदरणीय इथं आपलं जे सूत्रसंचालन करताय ते सन्माननीय आमचे मित्र बाळासाहेब कुराळे यांची सुद्धा आपण शब्दफेक आहे. कुस्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा अभ्यास हा दांडगा आहे आणि मुलांना घडवण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. सन्माननीय एकनाथजी असतील, अशोकराव असतील, चंद्रकांतराव असतील, बाळासाहेब असतील, पप्पूशेठ असतील, गोविंदराव असतील, अशोकराव असतील, आपण सगळी जी मंडळी या गावची आहेत, जी के सर उपस्थित, मी कुणाकुणाची नावं घ्यावी, माऊली शेठ, अख्खा गावच माझा. आपण सगळी मंडळी इथं उपस्थित आहात, यात्रा कमिटी उपस्थित आहात, आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. मुंबईचे आमचे सन्माननीय जयेंद्र शेट्टी या ठिकाणी आले, आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. समस्त ग्रामस्थ राजुरी मुंबईकर मंडळी असेल, इथला असलेला हुंडेकरी व्यवसायातला आमचा दलाल वर्ग असेल, किंवा चंदूशेठ आपण कॉन्ट्रॅक्टर लॉबी असेल, ही सर्वात मोठी असलेली राजुरी बट्टी शेठ आमची इथं आहे, आदरणीय MD साहेब इथं आहेत. आपण सगळी मंडळी स्टेडियम देतो म्हणजे आखाड्यात मी उभा आहे. एकही माणूस जर माझ्या विरोधात जाणार नसेल आताच्या उद्याच्या लोकसभेला, शब्द द्या मला, शब्द द्या मला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जर तुम्ही शब्द दिला, एक मत झाला ना, तुम्हाला मी सांगतो, माझ्या आयुष्याला स्वतःला विकेल, पण तुम्हाला 1 कोटीचा स्टेडियम बांधून देणारा शरद सोनवणे आहे. देताय शब्द गोविंदराव? शब्द द्या मला आधी. मला दाखवा उद्याचे 4 जूनला काय होतंय राजुरीकर. मागं हटणार नाही मी सुद्धा. माझं नाव सुद्धा शरद सोनवणे आहे. कसं होणार? तुम्ही बांधता का? लावा कॉन्ट्रॅक्टर, चला बघा, पैसे तुम्हाला ऍडव्हान्स देतो आता. असं नाही, तसं नाही. माझं म्हणणं आहे, मी दिलदार माणूस आहे, करणारा माणूस आहे, पण आमच्या आम्ही सकाळ दुपार संध्याकाळ सुखदुःखामध्ये येणारी माणसं, पण आम्हाला सुद्धा जपलं पाहिजे ना तुम्ही सर्वांनी. दिवस रात्र मेहनत करतो आम्ही तुमच्यासाठी, एवढाच सांगतो. आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने शुभेच्छा देतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस, जुन्नर तालुका पुणे जिल्ह्याच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथजी साहेब असतील आणि विशेषतः महायुतीच्या वतीने राजुरीकरांच्या यात्रेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.